ते अं, काय झालं मग?
ए, उचलू नको, उचलू.
ए क्रिशचा फोन आलाय, क्रिशचा फोन आलाय.
अरे ती नाही काही येते का आपल्यासोबत खाते पिते जाते तसंच निघून.
जाऊ दे, जाऊ दे.
आपल्यालाच बिल भरावं लागतंय. नको उचलू, ऐक.
अरे ते खाते पिते आणि जाते राव, ते काय
अरे ऐक.
काय म्हण बघू तरी काय म्हणतात.
करत.
थांब एक मिनिट. हॅलो.
हॅलो प्रभू, कुठे आहे रे?
अरे घरी आहे, बोल ना.
निघालोय मी घरून, कुठे आहे तुम्ही?
अरे घरी होतो मी.
घरी आहे का? नाही जायचं का कुठं?
नाही ना, कॅन्सल झाला अरे ते.
बर बर, ठीक आहे, चालेल.
ए चला. एक मिनिट थांब, फोन आलाय रे. अरे
अरे नको उचलू, नको उचलू. अरे काय तेच कटकट हरव त्याचं काय परत आणि तेच.
काय म्हणतोय बघू तरी एक मिनिट.
अरे परत काय बोलायचं.
हॅलो.
हा हॅलो प्रभू, कुठे आहे?
अरे राव, तुला किती वेळा सांगितलं कृष्णा, घरी आहे रे मी. काय सारखं सारखं डिस्टर्ब करतोय.
हा का?